तुम्ही जर फोन लावला तर तुम्हाला इथं ठार मारू, त्यांना तर मारणारच आहोत आणि तुम्हाला पण ठार मारू असे.
पनवेल तालुक्यातील कुंडेवहाळ येथील सर्वे नंबर हिस्सा नंबर 59 ब मधील 12 गुंठे क्षेत्रफळातील शेतातील घर आणि व्यावसायिक ढाबा क्रमांक 309 मध्ये देखभालीसाठी करार पद्धतीने किशोर अंकुश वाघमारे उर्फ कातकरी यांना देण्यात आले. हे कुटुंब शेतमजुरी करून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी 16 मे रोजी सदर ठिकाणी राहावयास गेले. तसेच दोनच दिवसांनी म्हणजेच दिनांक 18 मे 2024 रोजी संजय पाटील यांनी त्यांच्या शेतजमिनीतील घर देखभालीच्या उद्देशाने ॲडव्होकेट प्रदीप पाटील यांच्यामार्फत नोंदणीकृत मालमत्ता देखभालीचा करार केला होता. याची चाहूल लागताच चिर्ले येथील निग्रेश गजानन पाटील, सौ प्राची निग्रेश पाटील, निर्दोष गजानन पाटील, निलेश गजानन पाटील, नूतन गजानन पाटील, शंकर वाळकूप पाटील, वाल्मिक शंकर पाटील आणि अनिकेत शंकर पाटील यांनी तू या ठिकाणी कसा राहतोस ते बघतोस असे बोलत आई बहिणीवरून जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच त्यांना मारहाण करत त्यांच्या अन्नधान्याची नासधूस केली. याबाबत अंकुश वाघमारे याने कुटुंबासह पोलिसात धाव घेतली असता पोलिसांनी गुन्हा दाखल करून न घेता वाघमारे यांना दमदाटी करून हुसकावून लावण्याचा प्रकार केला आहे. अखेर या आदिवासी कुटुंबाने नेमका न्याय कोणाकडे मागावा? गोरगरीब घरातील या आदिवासी कुटुंबाला दिल्लीपर्यंत पत्रव्यवहार करायला भाग पाडणाऱ्या पोलीस प्रशासनाला कीव कशी येत नाही? आदिवासी कुटुंब किती दिवस पोलिसांचा जाच सहन करणार, असा सवाल या आदिवासी कुटुंबाने प्रशासनाला विचारत चक्क अधिवेशनात विरोधी पक्ष तरी बाजू मांडतील का या आशेने पावले उचलली आहेत. याबाबत अंकुश वाघमारे याने कायदेशीर मार्गाने उरण पोलीस ठाण्यात निवेदन दिले. मात्र 9 महिने उलटले तरीही उरण पोलीस ठाण्यातून याबाबत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. अखेर 8 फेब्रुवारी 2025मध्ये त्यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाचे निवेदन जिल्हाधिकारी रायगड, समाज कल्याण अधिकारी अलिबाग, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग बेलापूर, समाज कल्याण विभाग आयुक्त पुणे, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई, सामाजिक न्याय मंत्री मंत्रालय मुंबई, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग पुणे, सामाजिक न्याय व अधिकारिता विभाग दिल्ली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र आणि उच्च न्यायालय मुंबई येथे स्पीड पोस्टद्वारे पाठवले. इतके होऊन देखील कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर या आदिवासी कुटुंबाने ऐन अधिवेशनात विरोधी पक्षांच्या भेटीगाठी सुरू केल्यामुळे विरोधी पक्षाकडून सरकारवर ताशेरे ओढले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
तर 2024मध्ये मेमध्ये आम्ही जागा देखभालीसाठी गेलो होतो जांभूळपाडा येथे. तर तिथले काही लोक आले केरल्याचे, त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि मारहाण केली आणि तिथून आम्हाला हाकलून दिले. ते दोन गाड्यामध्ये आले, एक व्हाईट होती आणि एक लाल होती.
तर ते आले ना, डायरेक्ट शिव्या द्यायला लागले, तुम्ही इथे कसे राहता, का राहता, असे बोलत. आमचे पाणी होते, भात होते, जेवण असे म्हणजे होते, देवबीव होते, सगळे त्यांनी फेकून दिले आणि आम्हाला शिव्या द्यायला लागले. काय नाही, त्याने आम्हाला फोनसुद्धा लावून दिले नाही. ते आम्हाला बोलले, तुम्ही जर फोन लावला तर तुम्हाला इथं ठार मारू, त्यांना तर मारणारच आहोत आणि तुम्हाला पण ठार मारू, असे बोलायला लागले ते आम्हाला.
फोन लावला तरी बोलतो मारू आम्ही. ते उडवलेले ते जमा केले. चुलीवर भात होता तो पण लातीने उडवला, त्याही तो आम्ही जमा केले, वरतं मांडले आणि सरळ आम्ही रस्त्यावर निघलो. तर तेवढ्यात दोन गाड्या परत आहे बोलवल्या त्यांनी. मग आम्ही जास्तीच घाबरलो. नंतर पुन्हा चालत आम्ही हवेचा ब्रिज आहे ते ब्रिजचे जाऊन खाली उभे राहिलो. नंतर शेटला फोन लावला, तेव्हा शेट कुठे गेले ते बाहेर, ते आले आणि तेव्हा आम्हाला त्यांनी सहकार्य केलं त्यांनी. नंतर बायका पोरांना पाठवले घरी मी. नंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तर पोलिसांनी काय आम्ही एक महिन्याभर धावलो इकडे तिकडे, अर्ज रिपोर्ट केले, पण काय त्याही काही ॲक्शन घेतलेला नाही अजूनपर्यंत. त्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा आणि आमचं रोजगार होते ती पण गेलेलं आहे आमचं. हल्ली कामधंदा आम्हाला काहीच नाही, हल्ली उपाशी मारायची बारी आहे आमची. तर त्याही पोलिसांनी तक्रार घ्यावी आणि सहकार्य करावं आम्ही.
का तर आमची शिक्षणाची कोणालाच काय नाही.
हां,
मी थोडं शिकलोय पण तरी कामाला लागलो होतो, पण त्या आम्हाला तिथून हाकलून टाकले. मग आमची बेरोजगारीच गेली. त्याला पाहिजे.
तीच नाही आहे पोलीस आहे आमचे अजूनपर्यंत. अजून आम्ही धावतो पोलीस स्टेशनला, पण आम्हाला काही न्यायच भेटत नाही. सगळे सगळे पोलीस स्टेशनला केला, पनवेलला केला आहे, शिबिडीला केला आहे, उरणला केला आहे, परत ते नावाशेवा काय बोलतात तिथे केलं आहे, परत तिकडं अलिबागला पण केला आहे. सगळे का आम्ही तक्रार देऊन मोकळे आहे, तरी काय अजून काय न्याय भेटत नाही आम्हाला. आम्हाला रोजगार चालू व्हावा.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.